श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता किंवा तुमचे अनुभव तुमच्या शब्दात रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. तर बघा, आजचा व्हिडिओ हा खूप म्हणजे खूप छान असा आहे आणि हा अनुभव जर तुम्ही पाहिला तर खरंच स्वामींच्या सेवेला म्हणजे जो कोणी स्वामी सेवेत नाही तो पण स्वामी सेवा करायला लागेल असा हा खूप म्हणजे खूप दिव्य असा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. हा आमच्या रिलेटिव्हच्या ताईंचा अनुभव आहे, त्यामुळे मी त्या ताईंचं नाव सांगू शकत नाही, कारण कसं असतं, जर नाव सांगितलं तर त्यांना ते आवडणार नाही आहे. अनुभव छान आहे, सुंदर आहे, पण त्यांना त्यांचं नाव त्यांनी सांगायला नाही सांगितलेलं, त्याच्यामुळे मी त्यांचं नाव सांगू शकत नाही. पण हा, त्या पुण्यातूनच आहेत एवढं सांगते. पण इतकं म्हणजे इतकं दिव्य असा अनुभव आहे. त्या ताईंना एक मुलगा आहे मोठा, त्याच्यानंतर छोटी दुसऱ्या मुलीसाठी ते म्हणजे दुसऱ्यांदा त्या प्रेग्नंट होत्या. मुलगा 5 वर्षाचा होता. त्याच्यानंतर सेकंड प्रेग्नन्सी राहिली त्यांना, तर त्यावेळेस त्यांना सहाव्या महिन्यात त्यांनी प्रेग्नन्सीची टेस्ट केली. म्हणजे आपण प्रत्येक महिन्याला टेस्ट सोनोग्राफी करतोच की आपले म्हणजे गर्भ कसा आहे, त्याला काही वाढ आहे का किंवा काही धोका आहे का, त्याच्यासाठी आपण सोनोग्राफी करत असतो. तसेच त्या ताईंनी सोनोग्राफी केली, 6व्या महिन्यामध्ये सोनोग्राफी केली. तर त्या सोनोग्राफीमध्ये असं दिसून आलं की बाळाच्या नाकाची वाढ कमी आहे म्हणून. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं जसं जसं म्हणजे घाबरू नका, त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या होत्या, तर त्याच्यावरती ते कवर होऊन जाईल म्हणून. पण त्या ताईंना भीती वाटायची की काय करावं काय नाही. अर्थातच त्या कधी जशी जमेल तसं त्या स्वामींच्या मंदिरामध्ये जात होत्या. इथेच जवळ एक स्वामींचं केंद्र आहे, तिथे त्या जशी जमेल तसं गुरुवारच्या आरतीला जायच्या. कधी कधी स्वामी पुण्यतिथी असेल, स्वामी प्रकट दिन असेल किंवा गुरुवारचा दिवस असेल किंवा स्वामी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचा काही कार्यक्रम असेल, कोणतेही मोठे मोठे जे काही कार्यक्रम असतात ते स्वामींच्या मंदिरामध्ये साजरे केले जातात. त्याचा महाप्रसाद असतो, तो महाप्रसाद खाण्यासाठी किंवा त्या महाप्रसादासाठी किंवा आरतीला त्या सतत म्हणजे जशी जमेल तसं त्या मंदिरात जायच्या. सेवा काहीच करत नव्हत्या, फक्त मंदिरात जायच्या. तेवढीच जी काही स्वामींची कृपा होती ती ताईंवर होती. आणि असंच करता करता तिला म्हणजे त्या ताईंचं 9 महिने पूर्ण झाले. 9 महिन्याच्या म्हणजे 9 महिन्याला 15 दिवस पूर्ण होते तेव्हा ते एकदा टेस्ट करायला गेल्या, सोनोग्राफी करायला गेल्या की त्यांच्या मनातली शंका निघावी म्हणून की आता मी सहाव्या महिन्यामध्ये तर टेस्ट केली होती तेव्हा त्याच्यामध्ये नाकाचं हाडाला वाढ नाही आहे असं सांगितलं होतं डॉक्टरांनी आणि त्याच्यानंतर पाणी पण कमी आहे असं पण सांगितलेलं होतं. मग त्यामुळे त्यांनी काय केलं, 9 महिने पूर्ण होण्याच्या अगोदरच 15 दिवस 9 महिने पूर्ण व्हायला 15 दिवस बाकी होते, त्याच्या अगोदरच त्यांनी डॉक्टरांना दाखवलं, सोनोग्राफी केली की जेणेकरून परत काही धोका नको म्हणून. तर त्याच्यामध्ये असं सांगितलं डॉक्टरांनी की तुमचं बाळ पूर्णपणे म्हणजे पाणी कमी असल्यामुळे पूर्ण कातड्याला चिटकलेलं आहे आणि तुम्हाला आत्ताची आत्ता सिजर करावं लागेल म्हणून. आणि म्हणजे त्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की तुम्ही जर आणखीन 2-3 दिवस उशीर केला असता तर आम्हाला नव्हतं माहिती, म्हणजे आम्ही पण काहीच करू शकलो नसतो. तर ताई सांगतात की म्हणजे ते बाळ पूर्णपणे इतकं कातड्याला चिटकलेलं होतं की अक्षरशः इकडं तिकडं पण हलत नव्हतं, इतकं पाणी कमी होतं. त्याच्यानंतर नाकाचा पण प्रॉब्लेम होता, तो हाडाचा, तो थोडासा भरून आला होता गोळ्या औषधाने, पण हे जे काही बाळ खाली चिटकलेलं होतं त्या संदर्भात म्हणजे त्या डॉक्टरांची प्रतिक्रिया ऐकून इतक्या ताई खचून गेल्या होत्या आणि बाकीचे पण पूर्ण चिंतेत होते, काय करावं काहीच कळत नव्हतं. त्या दिवशी बुधवार होता, ज्या दिवशी ताई टेस्ट करायला गेला त्या दिवशी बुधवार होता. त्या बुधवारच्या दिवशी टेस्ट केल्या आणि त्या डॉक्टरने सांगितलं तुम्हाला लगेच सिझेरियन करावं लागेल, कारण नॉर्मल होणे इतपत तुमच्या शरीरामध्ये पाणीच नाही आहे, त्यामुळे नॉर्मल तर होऊ शकत नाही, सिझेरियनच करावं लागेल. तर त्या ताई आणि ताईच्या सगळे घरचे बोलले की करा, हो चालेल म्हणून, कारण बाळाला धोका होता. त्याच्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की तुम्हाला लगेच सिझर करावं लागेल. सिझर करायला घेतला तर तिथून पुढे पूर्ण दिवस गेला तरीही ताईंची डिलिव्हरी होत नव्हती, कारण अर्थात ताईंच्या शरीरामध्ये पाणी नव्हतं. पण स्वामींच्या कृपेने असं झालं की ते बाळ अलगद सिझेरियनमधून त्या डॉक्टरांनी अलगद बाहेर काढलं आणि त्या बाळाला कसलाही म्हणजे धोका, कसलाच धोका झाला नाही. ते बाळ काढल्याबरोबर त्या बाळाला म्हणजे हालचाल आहे का किंवा सगळं व्यवस्थित आहे का हे डॉक्टरांनी चेक केलं. तेव्हा एक 10 ते 15 मिनिटं म्हणजे बाहेर आल्याबरोबर 10 ते 15 मिनिटांनी त्या बाळाची काहीच हालचाल दिसत नव्हती, म्हणजे असं रडत पण नव्हतं, काहीच नव्हतं. मग पूर्ण चिंतेत ताई पण चिंतेत होत्या, नंतर बाकीचे पण चिंतेत होते, कसं काय असं होतंय काय. तर डॉक्टर तर डॉक्टर बोलले की बाळाला काचेत ठेवावं लागेल म्हणून, बाळाचं वजन पण कमी आहे, काचेत ठेवावं लागेल. म्हणजे खूप खूप प्रयत्न करूनही आम्ही खूप प्रयत्न केले होते डॉक्टरांनी. म्हणून डॉक्टर बोलत होते की बाळाला तुम्ही काचेत ठेवा, धोका आहे म्हणून. मग बाळ काचेत ठेवलं. त्याच्यानंतर अजून 1-2 दिवसांनी टेस्ट केल्या आणि बाळ काचेतून बाहेर आणलं. तर त्या बाळ काचेतून बाहेर आणल्याबरोबरच ते बाळ इतकं रडायला लागलं, इतकं रडायला लागलं. आणि त्या दिवशी, ज्या दिवशी डिलिव्हरी झाली त्या दिवशी गुरुवार होता. त्या दिवशी गुरुवार होता, म्हणजे ताईला बुधवारी ॲडमिट केलं होतं, पूर्ण दिवस गेला, गुरुवारचाही अर्धा दिवस गेला आणि 4 वाजता, गुरुवारी दुपारी 4 वाजता त्यांची डिलिव्हरी झाली आणि मुलगी झाली. पहिला मुलगा होता, दुसरी मुलगी झाली. आणि हे खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट होती. गुरुवारचा दिवस होता, मुलगीही झाली होती आणि साक्षात स्वामी महाराजांनीच त्या ताईंच्या म्हणजे ताईंना अनुभव दिलेला होता. कारण बघा ना, ज्या म्हणजे शरीरात कसलंच पाणी नसताना ही डिलिव्हरी होणं खूप अशक्य आहे, खूप अशक्य आहे. कारण डिलिव्हरी व्हायला शरीरात जर पाणी असेल तरच बाळ चांगलं आणि व्यवस्थित बाहेर येतं. तर पण डॉक्टरांची ही कृपा म्हणावी लागेल की तशा अवस्थेमध्ये त्यांनी एकदम अलगद बाळ म्हणजे बाळा व्यवस्थित बाहेर काढलं सिझेरियनमधूनही आणि अगदी व्यवस्थित डिलिव्हरी झाली. नंतर आईच्या म्हणजे त्या ताईंना पण थोडासा त्रास झाला, पण व्यवस्थित झालं. पण एवढ्यातून मला एकच सांगायचं आहे की ताईंची एवढी अवस्था बेकार असतानाही जी ताईंची डिलिव्हरी झाली ती बघा ना किती योगायोगाने गुरुवारीच झाली. गुरुवारचा दिवस होता, म्हणजे बुधवारचा पूर्ण दिवस ताईंना ॲडमिट केलेलं होतं, तरी पण त्या दिवशी डिलिव्हरी झाली नाही. गुरुवारचाही अर्धा दिवस गेला, म्हणजे 1.5 दिवसानंतर गुरुवारच्या दिवशी 4 वाजता डिलिव्हरी झाली. म्हणजे हा खरंच खूप स्वामींनी आणलेला योगायोग आहे आणि स्वामींचीच कृपा असल्यामुळे ते बाळ अगदी अलगद आणि खूप सुदृढ असं जन्माला आलेलं आहे. जरी ते जन्माला येताना वजन कमी भरलेलं असेल, पण आज त्या बाळ एकदम म्हणजे एकदम स्वामींच्या कृपेने खूप छान असं आहे. बघा, प्रत्येक आई वडिलांना ही चिंता असते की आपल्या मुलीचं कसं होणार किंवा डिलिव्हरीचा काळ म्हणजे हा मुलीसाठी खरंच खूप खडतर असा प्रवास असतो, खडतर असा काळ असतो तो. कारण तो क्षण प्रत्येकाच्या मुलीच्या आयुष्यामध्ये खरंच खूप महत्त्वाचा असतो आणि खडतर असा असतो. त्याच्यामुळे ताईंच्या आई वडिलांना पण खरंच खूप चिंता वाटत होती, पण स्वामींच्या कृपेने सगळं आणि सगळं व्यवस्थित झालं. ताई काहीच सेवा करत नव्हत्या, फक्त कधी कधी आरतीला जायच्या.
स्वामींची म्हणजे असंच महाप्रसाद वगैरे असेल तेव्हा जायच्या, जशी जमेल तसं गुरुवारी दर्शनाला जायच्या, म्हणजे घडेल तसं त्या फक्त मंदिरात जायच्या. घरात स्वामींचा फोटो आहे पण कधी त्यांच्या हातून सेवा होत नव्हती. फक्त स्वामींचं अगरबत्ती वगैरे दिवा लावायचा, दर्शन घ्यायचं, बस एवढंच. तरीसुद्धा स्वामींनी त्यांना इतक्या मोठ्या संकटातून वाचवलं. ही स्वामींचीच कृपा आहे. गुरुवारी तिचा जन्म झाला, मुलीचा जन्म झाला म्हणजेच ताईंची डिलिव्हरी झाली म्हणजे खरंच ही स्वामींचीच कृपा आहे, सगळी स्वामींची कृपा आहे. आणि ती मुलगी इतकी हुशार आहे, आज ती जवळजवळ 1.5 वर्षाची झालेली आहे. इतकी हुशार आहे, सुदृढ आहे आणि बुद्धी पण तिची म्हटलं तर इतकी तल्लक आहे ना, खरंच खूप हुशार आहे. ही फक्त स्वामींच्या कृपेमुळे सगळं शक्य झालेलं आहे. कारण ती पोटात असताना ताईंनी स्वामींच्या सेवेचा म्हणा किंवा स्वामींचा महाप्रसाद खाल्लेला होता किंवा स्वामींचा प्रसाद होता तो खाल्लेला होता मंदिरात वगैरे जाऊन, त्याच्यामुळे कदाचित तिच्यावरही स्वामींची कृपा आहे. आणि तिलाही स्वामींचा फोटो वगैरे दिसला तरी पण खूप छान वाटतं. म्हणजे इतकं हे सगळं घडून आणणारे फक्त आणि फक्त स्वामी महाराज आहेत. मला या अनुभवातून तुम्हाला फक्त एकच सांगायचं होतं की स्वामींची आपण जर मनापासून सेवा केली तर स्वामी आपल्याला बघा किती किती मोठ्या संकटातून सोडवतात. पण जर आपली सेवा नसेल आणि जर तुमच्या मनामध्ये भाव असेल किंवा स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी तुमची धडपड जर असेल किंवा जशी जमेल तशी जर तुम्ही फक्त मंदिरात जरी जात असाल ना स्वामींच्या आरतीला वगैरे, तरी पण स्वामींची कृपा राहते. ह्या ताई सेवा करत नव्हत्या, फक्त त्या मंदिरात जायच्या आरतीला वगैरे कधीतरी, तरी पण स्वामींची त्यांच्यावर कृपा आहे. आणि इथून पुढचंही त्यांचं आयुष्य खूप सुदृढ, आनंदी आणि सुखी जावो असेच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. कारण कसं असतं, एखाद्याची इच्छा खूप असते सेवा करण्याची, पण त्याला आवड निर्माण होत नाही. पण स्वामी आपल्याला इच्छा जरी आपली असली तरी स्वामी आपल्याकडून सगळं करून घेतात, करून घेणारे आपले स्वामी महाराज असतात. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा काही जरी नाही ना जमलं तुम्हाला तरी स्वामींच्या तुम्ही महिन्यातून एकदा, आठवड्यातून एकदा तरी केंद्रात, मंदिरात जात जा, कमीत कमी गुरुवारी जात जा, दान करत जा, तिथे काहीतरी प्रसाद देत जा, स्वामींचं 24 तास नामस्मरण करत जा. तुम्ही एवढं जरी केलं ना तरी संकटाच्या वेळी स्वामी तुम्हाला नक्की धावून येतील. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.